तर सुशील कुमार शिंदे हे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री आहेत त्यांना ऑफर आल्याशिवाय ते बोलणार नाही असा दावा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय तर शिंदेंना कुठलीही ऑफर दिलेली नाही असा प्रतिदावा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावन्नकुळे यांनी केलाय ते मुख्यमंत्री राहिलेले ते राज्यपाल राहिले आहेत केंद्रीय मंत्री राहिलेले आणि अशा नेत्यांच्याकडे ऑफर गेल्याशिवाय ते खोटं बोलू शकत नाही त्यांच्याकडे ऑफर गेली त्यांनी सांगितलं नाव उघड करा करायच्या वेळेस करतील पण त्यांचं रक्त त्यांचा डेअर हा काँग्रेसचा आहे ते चुकीच्या ठिकाणी हात घातले आणि स्वतःचे हात होरपडून घेतलेत असं माझं मत आहे मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगतो आहे कुठली ऑफर कुठली ऑफर भारतीय जनता पार्टीने सुशील कुमार शिंदेजी किंवा प्रणीताई शिंदे शिंदे ते आमचे चांगले मित्र आहेत ते आमचे पारिवारिक त्यांचे संबंध आहेत पण अशी कुठलीही ऑफर आम्ही त्यांना दिली नाही आहे आणि चुकीच्या बातम्या या वर्तमानपत्रातून आणि मीडियाच्या माध्यमातून जात आहे भारतीय जनता पार्टीने कुठलीही ऑफर प्रनितीजी किंवा सुशील कुमारजीला दिली नाही आहे